शेतकऱ्यांनी सतर्क आणि सुरक्षित राहावं, कारण काही खोट्या अफवा या पसरवल्या जात आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात ऑनलाईन फसवणूक होते. PM kisan योजनेच्या नावावरती सोशल मीडियावरती काही खोट्या बातम्या आणि मेसेजेस पसरवून शेतकऱ्यांना फसवलं जात आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हक्काचे आणि मेहनतीचे पैसे हे लुबाडून घेतले जात आहेत, त्याची लूट केली जाते. आणि त्यामुळंच केंद्र सरकारने एक सूचना शेतकऱ्यांसाठी केलेली आहे की PM kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरच याबद्दलची अधिकृत माहिती ही तुम्हाला मिळेल, त्यामुळं इतर जे काही मेसेजेस येत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करा, अशी सूचना ही केंद्रीय कृषी मंत्रालयाने केलेली आहे. दुसरीकडे PM kisan official या ट्विटर हँडलवरती किंवा ज्याला आपण एक्स हँडल असं म्हणतो, त्या एक्स हँडलवरती तुम्हाला अधिकृत माहिती आणि घोषणा ज्या काही असतील याबद्दलच्या त्याची माहिती तिथे अधिकृत पद्धतीने मिळेल. आणि त्यामुळं सोशल मीडियावरती सुद्धा जे काही चुकीच्या किंवा खोटे जे काही बातम्या आहेत किंवा ज्या खोट्या लिंक्स पाठवल्या जात आहेत किंवा घोषणा केल्या जात आहेत PM किसानच्या नावाचे फेसबुक आणि ट्विटर पेज काढून, तर त्यावरती विश्वास ठेवू नका, असंही केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे.